तामिळनाडूतील जल्लीकट्टूच्या पार्श्वभूमीवर राज्यात बैलगाडी शर्यत पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने bailgada sharyat सुरू करण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. यासाठी मुख्यमंत्र्यांनी कामकाज सल्लागार समितीमध्ये विधेयक आणण्याचे आदेश विधी आणि न्याय विभागाला दिलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात विधी आणि न्याय विभागाकडून बैलगाडा शर्यतीसाठी विधेयक आणलं जाणार असल्याचं कळत आहे. 3 वर्षांपासून ओस पडलेले बैलगाडा घाट आता पुन्हा एकदा सुरू होणार असल्यानं शेतकरी वर्गात मोठा आनंद पाहायला मिळतोय. गावागावातील जत्रा आणि यात्रा पुन्हा नव्या उमेदीनं सुरू होणार आहेत आणि त्यामुळे बैलगाडा मालकांसह शौकीनही या बैलगाड्यांचं स्वागत करण्यासाठी आतुर आहेत. मात्र आता या सर्वांसाठी आनंदाची बातमी येत असल्यानं यात्रेतील हॉटेल दुकानं पुन्हा एकदा सजलेली पाहायला मिळणार आहेत.
5 वर्षे बैलगाडा शर्यत बंद होती, तेव्हापासून आम्ही बैलांना मुलांप्रमाणे सांभाळलं, त्यांच्यावरती प्रेम केलं. आम्हाला आत्ता बैलगाडा शर्यत चालू होणार समजल्यानंतर आम्हाला भरपूर आशा निर्माण झाली की आत्तापर्यंत आम्ही बैल सांभाळली, याचा काहीतरी फायदा होईल, आम्हाला उपयोग होईल आणि आमचा जो छंद आहे, पारंपरिक छंद आहे, हा छंद सुरू होईल.